गावरान अंड्याची भुर्जी बनवूया. व कांदा लसूण भाजून घेतलंय, चांगलं तळून घेतलंय. आता ही गावरान अंडी ते आपल्याला चांगली भाजून घ्यायची तेलात. चला भाजून घेऊ. अंडी फोडून घेतल्यात, आता चांगले तळून घ्यायच्यात अंडी. भाजले आता अंड चांगलं. आता थोडंसं मीठ टाकू चवीपुरतं आणि थोडंसं काळा मसाला टाकू आपला घरचा घरी बनवलेला. आता चांगलं परतून घेऊ. हे बघा, लसूण खोबरं आणि कांदा तळून घेतलेला तो पण आता मिक्स करू आपण त्याच्यात. झाली आता आपली भुर्जी तयार, गावरान अंड्याची भुर्जी. या खायला तयार आहे आता भुर्जी. गावावरून आणलेली होती अंडी, खराब व्हायला लागलेली, मग भुर्जी केली आता. चला तयार आहे. कशी झाली भुर्जी सांगा अंड्याची, गावरान अंड्याची भुर्जी. या खायला कुणा कोणाला आवडती. गरमागरम बाजरीची भाकरी बनवली. आता हे बाजरीच्या भाकरीवर खात्याला पिठलं बनवलंय, पिठलं पण बनवलंय त्यांच्यासाठी. हे बघा पिठलं बनवलंय त्यांच्यासाठी, घट्ट झालंय. कसं झालंय? चला सगळा स्वयंपाक झाला तयार, आता भाकरी पण झाल्यात. तर कशी केली मी अंड्याची भुर्जी मला कमेंटमध्ये सांगा.